मी punam bhosale, माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आता मी अशा ठिकाणी आले जे की हे ठिकाण खूप फेमस आहे, ते म्हणजे पुण्यापासून असलेले 10 ते 15 किलोमीटर असलेल्या अंतरावरती, जे की 2 वर्षापासून खूप फेमस आहे. ते म्हणजे आपण रील्सला, शॉर्ट्स व्हिडिओला, इंस्टाग्रामला खूप ठिकाणी पाहिलं असेल, खूप लोक इथं येऊन गेलेले आहेत. अशा ठिकाणी मी आलेले, ते म्हणजे पुण्यापासून असलेलं एक आपल्या 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे ठिकाण, ते म्हणजे रामदरा मंदिर. हे बघू शकता रामदरा मंदिर. आणि खूप आणि अतिशय फेमस असं असलेलं रामदरा मंदिर आणि प्रत्यक्षात आल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं इथं. आणि आता मी एंट्री करणार आहे आणि एंट्री पासून तुम्हाला पूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण दिसणार आहे कसं आहे काय आहे. आणि जसं आपण रीलला व्हिडिओमध्ये बघितलं तसंच सेम आहे का हे पण बघणार आहे. तर चला आतमध्ये एंट्री करूया.
हे आतमध्ये एंटर करायच्या अगोदर तुम्हाला मी दाखवते की जेव्हा आपण आतमध्ये इथं मंदिराच्या पुढे येतो तेव्हा इकडे बघू शकता की
तर हे एकदम आतमध्ये असल्यामुळे इथे पाण्याची, नाश्त्याची वगैरे सगळ्याची सुविधा आहे. खूप शांतता आहे.
बघू शकता टू व्हीलर पार्किंग आहे आणि तिकडे बघू शकता वरती आहे ते फोर व्हीलर पार्किंग आहे.
आणि इथे वरती आहे ते फोर व्हीलर पार्किंग आहे आणि खाली आहे ते टू व्हीलर पार्किंग.
चला आता आपण आतमध्ये एंटर करूया.
चला आता आपण आतमध्ये एंटर करूया. आणि बघू शकता गेट किती व्यवस्थित लिहिले ओम नारायण. मंदिराची वेळ आहे सकाळी 7 ते 5. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर इकडे बघू शकता लेफ्ट साईडला झाडी किती एकदम ग्रीन ग्रीन आहे, एकदम अशी वाटत लय जुनी झाड आहे, ते बांबूचे झाड आहेत I think. बघू शकता खाली बांबूचे झाड. आणि हिच्या राईट साईडला बघितल्यानंतर हे आहे रामदरा मंदिर, जे की व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये एकदम बघितलेलं आहे आपण. आणि असे प्रॉपर एकदम जाळी बिळी लावलेली आहे मस्त. आणि इथं वरती लाकडीचं हे केलेलं आहे मस्त गेट असं. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर इकडे बघू शकता लेफ्ट साईडला एक आर्टिफिशियल हत्ती आहे.
आणि एकदम बसायला मस्त झाडी वगैरे, एकदम जुन्या काळातली झाडे दिसतात, एकदम जुनी. आणि इथं आहे राईट साईडला आपलं मंदिर. आणि हे बघू शकता किती मस्त असं सुंदर पाण्यामध्ये असं बनवलेलं आहे. असं वाटत नाही की एकदम आतमध्ये असं हे मंदिर आहे. आणि पाणी कशाने सोडलंय काय माहिती बहुतेक, पण पाण्यामध्ये हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता समोरून असं, जसं आपण व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये बघत होतो सेम तसंच आहे, काही सुद्धा फरक नाही. आणि इकडे आहे झाडी वगैरे सगळं बसण्यासाठी. आणि इथून समोर तुम्ही बघू शकता, इथून आहे आतमध्ये दर्शनाला जाण्यासाठी आणि तिथून खाली जायचं आतमध्ये, सरळ खाली. मंदिर असं खाली आहे पाण्यामध्ये. आणि इथं आहे चप्पल वगैरे शूज सोडायचे आपले, जे की दर्शनाला आतमध्ये जाण्यासाठी. आणि इथून असं एंट्री आहे इथून. आणि हे बघू शकता आतमध्ये पण छोटे छोटे साईडला असे मंदिर आहे, गणपतीचे मंदिर वगैरे आहे इथं. किती मस्त आणि स्वच्छ आहे हे तुम्ही बघू शकता.
आणि असं तुम्ही बघतच असाल की असं खाली जावं लागतं, जे की हा पूर्ण भाग आहे खालचा, जो पुढचा समोरचा बघताय मंदिराचा, तो असा पाण्यामध्ये आहे असं वाटतं समोरून.
आपण आता आलेलो आहे मंदिरामध्ये. किती मस्त आहे बघू शकता, एकदम शांत असं आणि थंड असं वाटतंय. आतमध्ये मंदिरात दर्शनामध्ये खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आज 1 तारीख आहे त्यामुळे जास्त गर्दी आहे. न्यू इयर सगळे अर्धे लोक तर इकडेच आलेत असं वाटतंय. तिकडे बघू शकता किती भारी आहे. आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या आतमध्ये किती मस्त असं चित्रकट रेखाटलेलं आहे आणि गर्दी पण खूप आहे, लाईन लागली मस्त अशी.
आणि तुम्ही दर्शन घेऊ शकता लांबूनच, कारण गर्दी खूप आहे. माहित नाही मोबाईल यूज करू देतात की नाही, पण आता दर्शन करून घ्या तुम्ही.
आणि हे आहे रामाचं मंदिर, म्हणजे राम सीता आणि लक्ष्मणाचं आतमध्ये मंदिर आहे, जे की त्यांचं तसे फोटो लावलेले आहेत आणि ते आहे मंदिर. आणि त्यांचं दर्शन घेतलं. आणि बरेच जण असं लोक बोलतात की तिथे जेव्हा रामधराला म्हणजे राम तिथे येऊन गेले होते, सीता राम आणि लक्ष्मण वनवासाला जाताना, आणि तिथं थांबले होते का असा एक रात्र राहिले होते हे नाही माहिती एक्झॅक्टली, पण ते तिथं थांबले होते, त्यामुळे ते रामधरा म्हणून रामावरून नाव पडलेलं आहे रामधरा मंदिर. आणि अतिशय सुंदर असं आहे, पूर्ण असं जुन्या भिंतीपासून बनवलेलं आहे, सॉरी जुन्या दगडापासून बनवलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि एकदम शांत वातावरण, थंड. आणि जे पण जेवढी मला माहिती आहे तेवढं मी सांगते, जेवढे पण मी व्हिडिओ पाहिलेत वगैरे. आणि तिथं आहे पण थोडंफार माहिती लिहिलेली की जेव्हा राम लक्ष्मण आणि सीता जेव्हा वनवासाला चालले होते की जाताना तिथं थांबले होते, त्यामुळे हे मंदिर बनलं आहे तिथं. आणि ह्या मंदिराचं नावच आणि ह्या एरियाचं नावच पूर्ण रामधरा मंदिर असं पडलेलं आहे.
आणि अशा पायऱ्या आहेत खाली जायला. आता दर्शन झालेले आहे, आता वरती जाऊया.
आणि आता दर्शन झालेलं आहे, आता बाहेर जाऊन तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतोय, एक नंबर परिसर आहे, चला.
आणि आता आपल्याला दर्शन झालंय, आता आपण इकडून जाऊया, जे की मंदिराच्या लेफ्ट साईडला काय आहे. आपण राईट साईडला बघितलं झाडी ती वगैरे बसायला होतं. आता आपण इकडच्या साईडला बघूया, या साईडला काय आहे. इथे मंदिर आहे, तुम्ही आपण आलो इकडून राईट साईडून. आणि आज गर्दी पण खूप आहे. आणि ज्यांना कोणाला दर्शनाला यायचंय ना त्यांनी सुट्टी दिवशी अजिबात येऊ नका, सॅटर्डे संडेला असतो पुण्यातल्या लोकांना, त्यामुळे खूप गर्दी आहे. बघू शकता किती गर्दी आहे. इथं पण झाडी वगैरे आहेत, बसायला आहे मस्त. मस्त झाडी बिडी आहेत. आणि इकडे आपल्या वॉशरूमला पण साठी सेट केलेलं आहे सगळ्यांना, लेडीज वगैरे पुरुषांसाठी.
किती सुंदर असा परिसर आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळ्या लेफ्टला आणि राईटला किती मस्त आहे. तिथे पण बसायला किती भारी आहे, बघू शकता फोटो काढण्यासाठी वगैरे. पण आज खूप गर्दी आहे, खूप, कारण आज 1 जानेवारी आहे, त्यामुळे नवीन वर्षामुळे लोक जास्त इथं आलेले आहेत. आणि आहे झाड, इथं पण लोक फोटो काढतात मस्त. एक कशाचं झाड आहे, उमऱ्याचं आहे I think. हे उमऱ्याचं झाड बघू शकता तुम्ही, मस्त इथं उभा राहून पण फोटो, ह्याच्यावरती बसून पण फोटो काढू शकतो. हे आहे मंदिराच्या लेफ्ट साईडला, इकडे आहे राईट साईडला मंदिर. आणि मंदिरामध्ये आरती पण चालू आहे, तुम्ही बघू शकता, आवाज पण येत असेल. आणि बघू शकता खाली निसर्गाच्या या खऱ्या खुऱ्या जगात आपलं स्वागत आहे. आरती चालू आहे बहुतेक, कारण आरती चालू असल्यामुळे आतमध्ये कोणालाच नाही घेतलेलं.
ब्रिज वरून काढायचं का?
आणि बघू शकता त्या तिथून माणसं येतात, तिथून आपण आलेलो आता मगाशी, तिथून आलो, इथं दर्शन घेतलं आणि तिथून परत तिकडून आलो आपण. हे मंदिराच्या लेफ्ट साईडला आहे आणि ते होतं आपण एंट्री केली तिथून मंदिराच्या राईट साईड. किती मस्त दिसतं असं बघू शकता. हे पाणी कुठून आलंय काय नाही समजलं. इथे पाणी उन्हाळा पावसाळा हमेशा राहते. कसलं खतरनाक वातावरण दिसतंय मस्त. आणि ऊन पडले ऍक्च्युली, 12:45 वाजत आलेत.
आणि असं चालायला बघा दगडासारखं दगड हे केलेत आतमध्ये, म्हणजे पावसाळ्यात चिखल वगैरे होऊ नये यासाठी. आणि बघू शकता रामदरा मंदिर कसलं खतरनाक दिसते, वरती डोंगर वगैरे, पावसाळ्यात तर खूप भारी दिसत असेल. आणि हे आहे आपलं रामदरा मंदिर. मी थोडस झूम करून दाखवते तुम्हाला. आणि इथं बसायला पण किती छान केलंय, लेफ्ट साईडला बघू शकता तुम्ही. आणि आता आपण एकदम मंदिराच्या फ्रंट साईडला आलोय. आणि हे बघू शकता मंदिराच्या फ्रंट साईडला पूर्ण राऊंड मारून आलोय आम्ही. हे बघू शकता इकडून राऊंड मारून आलो, पूर्ण राऊंड मारून आलो तेव्हा इथं फ्रंट साईडला आलोय. इकडून लेफ्ट साईडून गेलो आणि गेल्यानंतर तिकडं मंदिरामध्ये दर्शन घेतलं, इथं मंदिरात दर्शन घेतलं, परत तिकडून लेफ्ट साईडून असं राऊंड मारून आलो, पूर्ण राऊंड मारून. हे बघू शकता किती मोठं राऊंड मारलेलं आहे.
आलोय आता पुण्याला आलोय राम मंदिराच्या इथे.
आणि आपण एकदम फ्रंट साईडला आलो. आणि मंदिरामध्ये आता आरती चालू आहे, त्यामुळे सगळ्यांना बाहेर काढलेलं आहे. आणि तुम्ही एक नोटीस केला असेल बघा वरती तुम्ही पहिला मंदिराचं शिखर बघा, आणि शिखर बघितल्यानंतर पूर्ण पाण्यात पूर्ण त्या मंदिराची प्रतिमा पडते. पूर्ण खाली बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिराची प्रतिमा पडते खाली पाण्यामध्ये. ऊन पडले, थोडस चमकतंय, पण व्हिडिओ मध्ये कसं दिसतंय तुम्ही बघू शकता. किती जुनं आहे उंबराचं झाड आहे.
आणि इकडे बघू शकता, इथून आपण आता बाहेर जाऊ शकतो. इथं काय लिहिलंय, तुम्हाला सावली देण्यासाठी झाडे उन्हात उभी राहतात. किती मस्त संदेश लिहिलं. आणि इकडून आपण राईट पण घेऊ शकतो. हा एक्झिट होण्याचा मार्ग आहे आणि हा वाला इथून आपण मगाशी एंटर केलं ते. आणि इकडे राईट साईडला मंदिर. इथं वरती जाळी लावली त्यामुळे एवढं क्लिअर त्याच्यामधून दिसत नाहीये, सेफ्टीसाठी भारी केलंय. आणि इथून आपण आता बाहेर आलो आणि इथून बाहेर जाण्याचा मार्ग. आणि आता तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंच असेल कसं होतं काय होतं, आणि मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर आला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आलं नाही त्यांनी नक्की या. हे मी ठिकाण पण सांगते तुम्हाला, हडपसरपासून लोणी आहे, तिथून एक आतमध्ये एक 4 किलोमीटर असं आहे, एवढाच अंतर आहे. आणि आतमध्ये खूप छान असं आहे. आतमध्ये येताना फक्त थोडासा कच्चा रोड लागेल 4 किलोमीटर. आणि त्याच्यानंतर हा एक मस्त असं ठिकाण. आणि तुम्हाला कसं वाटलं मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा इथं नक्की या ज्या दिवशी सुट्टी असेल. आणि पहिली गोष्ट, सुट्टी दिवशी अजिबात येऊ नका सॅटर्डे संडेला, कारण ते खूप गर्दी राहते. पुण्यातले सगळे लोक इथंच येतात असं वाटतं, कारण आज खूप गर्दी आहे. आज 1 जानेवारी आहे, नवीन इयर आहे आणि आज खूप गर्दी आहे, त्यामुळे सुट्टी दिवशी येऊ नका. सॅटर्डे संडे सोडून मध्यस्थ या, जे मधल्या वीक मध्ये या, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दर्शन व्यवस्थित फिरायला भेटेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you.